आहेर. लग्नात आहेर म्हणून आलेली भेटपाकिटं उघडताना एका पाकिटात फक्त एक कागद अन् एक रुपयाचा शिक्का हाताला लागल्यानं त्याची उत्सुकता वाढली. कागदाची घडी उघडली अन् त्यात खरडलेल्या पाच-सहा ओळींचा मजकूर वाचताना डोळ्यात पाणी उतरलं त्याच्या. लिहिलं होतं, माफ करा. मी तुमच्या नात्यातलाच काय, ओळखीचासुद्धा नाही. वृद्ध आईवडिलांनी माझ्याबाबत पाहिलेली स्वप्नं फुलवण्यासाठी ग्रामीण भागातून नोकरीच्या शोधात आलेला एक उच्चशिक्षित बेरोजगार तरुण आहे मी. कडकडून भूक लागली होती. जवळ पैसेही नव्हते. येथून जाताना हे लग्न दिसलं अन् भूक शमवली. या रुपयाचं हल्लीच्या काळात काहीच मोल नाही हे पुरेपूर जाणून आहे मी. तरीही खाल्लेल्या अन्नाबद्दलची कृतज्ञता म्हणून यात हा रुपया टाकला.